हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज सकाळ सकाळ पूर्ण इंडियामध्ये, इंडियामध्येच म्हणता येणार नाही, दुसऱ्या कंट्रीमध्ये सुद्धा फेवरेट आणि सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी डिश म्हणजे कुठली असेल गेस करा, पुढं तुम्हाला ती समजेलच. तर सगळ्यात महत्त्वाच्या एका कमेंटचं उत्तर, एकदा नाही बऱ्याच वेळा या कमेंटला म्हणजे अशा कमेंट्स आल्या की आर्यन आणि रुद्र स्वातीला काय म्हणतात, आंटी म्हणतात, मावशी म्हणतात की आई म्हणतात की काय म्हण काकू म्हणतात. तर आर्यन आणि रुद्र स्वातीला पहिल्यापासून मावशीच म्हणतात, कारण लग्नाच्या आदो अगोदरपासून त्यांना ती सवय आहे आर्यनला मावशी म्हणायची आणि आर्यनला सवय होती, त्याच्यामुळे रुद्रला पण तशीच सवय लागली. वाटत होतं चेंज करावं नंतर, पण अगोदर ती मावशी आहे आणि नंतर मग काकू झालेली आहे, त्याच्यामुळं मावशीच छान वाटतं. ती पण म्हटली की नाही ताई, ज्यावेळेस तिचं लग्न होऊन घरामध्ये आले ना त्यावेळेस मी तिला म्हणत होते की आर्यनला दुसरं काही म्हणायला लावायचं का, पण ती म्हटली नाही, अगोदरचं जे नातं आहे तेच ठेवायचं, मावशीचंच नातं काकूपेक्षा चांगलं वाटतं आणि दोन्ही प्लस आहे, काकू म्हटलं काय आणि मावशी म्हटलं काय, काय हरकत नाही, दोन्हीही छानच आहे, त्याच्यामुळे दोन्ही पण तिला स्वाती मावशीच म्हणतात. तर चला तुम्हाला तर समजलंच असेल सगळ्यांना आवडणारी डिश कोणती, ती म्हणजे मॅगी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत झटकीपट कुठेही पिकनिकला गेलं तरी पटकन थोडासा स्टोव वगैरे घेऊन गेलेला असलं तरी मॅगी तिथं तयार होती. अगदी पाण्यात बोटिंगमध्ये सुद्धा आपण मॅगी खाऊ शकतो. उडीसाला आम्ही ज्यावेळेस पिकनिकला जायचो ना थंडीमध्ये, तर बोटमध्ये बसून जायचो आणि बोटमध्ये गेल्याच्या नंतर मग पटकन इन्स्टंट डिश काय तर मॅगी. आम्ही बोटमध्येच एक छोटासा आमच्याकडं स्टोव होता, छोटीशी त्याला टाकी पण अटॅच होती गॅसची, त्याच्यावरती आम्ही मॅगी बनवून सगळ्या मैत्रिणी खायचो. थंडीच्या दिवसामध्ये आम्ही म्हणजे अशा पिकनिक करायचो, बोट पाण्यातून चाललेली, साईडनी सगळं पाणी, पाण्याचा आवाज, बोटचा आवाज आणि प्लस कडाक्याची थंडी आणि त्यामध्ये गरम गरम पाणी. तर डोळ्यासमोर चित्र आलं असेल ना तुमच्या की कसं फील होत असेल. तर खूप छान अशा मेमरीज आहेत तिकडच्या माझ्याकडं. लाईफमध्ये एकदा तरी तिकडं जाण्याची इच्छा आहे, पाहूयात कधी होतंय का नाही हे ड्रीम कंप्लीट. तर चला आज म्हटलं तर आज म्हटलं चला थोडंसं मन मोकळं करावं, थोडं बाहेर जाऊन निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडंसं हिरवळीमध्ये फिरून आलं एक पाच दहा मिनटं, कितकं मनाला छान असं फ्रेश वाटतं. दोन तीन दिवसापासून आमचं चाललं होतं की या स्पॉटवरती जायचं, पण आज जाऊ उद्या जाऊ असं चाललं होतं. तर आता तुम्हाला दाखवतो एक छान असा सुंदर स्पॉट आहे घरापाठीमागं.
संध्याकाळची वेळ झाली, आता वाजलेली आहेत सव्वा सहा आणि आम्ही आलो होतो इकडे डोंगराच्या कडेला वॉकिंगला. तर इथंच मध्यंतरी ढगफुटी पाऊस झाला, तर पाणी बघा किती साचलंय. म्हणलं चला आमचं तळ बघूयात किती पाणी आलंय. तर आता तरी हा आता तरी कमीच आहे, अजून पाऊस झाल्यावर का गं ताई अजून लई येईल.
तर हे जस्ट हम्म आणि जस्ट घराच्या पाठीमागच आहे. रोज काय आम्ही वॉकिंगला वगैरे येत नाही, पण आज म्हणलं चला फिरत फिरत जावा आणि पाणी किती आलंय ते पण पाहावा. तर खूप मोठं तळ आहे, तुम्हाला दाखवतो. एका वर्षी तर इतका पाऊस झालता, तळ अख्खं म्हणजे आतमध्ये पाणी शिरलं होतं सगळं आमच्या वस्तीवरती. आता भरपूर भरलं, एका पावसातच खूप पाणी आले.
तर दोन तळे आहेत तसे, एक आपल्या घराच्या पाठीमागे आहे आणि एक इकडे उजव्या हाताला आहे आणि एक ओढा पण आहे. तर आता ते नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला.
हे कुठं गेले ना?
दाजी पण आलेले आहेत पाठीमागे, पा आमच्यासोबत. हे पा रुद्रान आणि ध्रुव तर पळाले डायरेक्ट आणि विहीर तर पूर्ण तळ्यामध्येच पाण्यात गेली पूर्ण जवळ गेल्यानंतर.
हा बघ ना, अख्खी भरली ना.
हा अख्खी भरली.
जाऊ दे, आलो आता. वरून पण रोड होता ना.
ए पुढं नका जाऊ बेटा. तर हे पा हे जे ओलं दिसतंय ना ते इथपर्यंत पाणी होतं
ती पूर्णच गेली पाण्यामध्ये नाही विहीर.
आणि हे उकरू राहिलेत का दाजी अजून शेततळ? शेततळ म्हणते, हे तळ उकरू राहिले का अजून खोल करते ते?
नाही नाही, विहिरीचं उकारले ते काढलेलं आहे.
अच्छा बघा ही विहीर सगळी पाण्यात गेली सगळी.
तर
कशी झाली बा?
सगळे शेती पाण्यात गेलं, पेरलेलं पण. ते
हा
हम्म
झाडं बघ ना किती हाईट आहे त्यांची, झाडं बुडाले सगळे.
हा इतकं खोल होत.
आणि पाणी बघ किती स्वच्छ आहे.
बरंच डीप असेल हे, है ना?
नाही चल आहे ना.
ध्रुव वाकला की खडे फेकायला सुरू झाला ध्रुव आहे.
ध्रुवा खडे नको फेकू,
मी वर चाललोय.
कुठं वर चालला?
ये इकडे खाली खाली लवकर धरू चल.
तो म्हणतोय त्याला
अरे इथं तर लई लांडगे,
लाईट.
लांडग्याचं झाड आहे इथं, लांडगे.
लांडगे नाही, धोत्रा आहे तो.
धोत्राचं फुले.
पण त्याला ते लांडगे म्हणतात ना.
नाही नाही धोत्रा त्याचं बी येत आणि बी परत उगलं का परत धोत्राचं.
धोत्र्याचे एक दोन बिया असले तर घ्या आपल्याला.
आपोआप आले तर आपल्या मंदिरापाशी झाड पांढऱ्या
आपल्या तिथं आपोआप आले.
आले का?
धोत्राचे. हा
हा आपोआप आलेच आपल्या इथं.
मला लय मजा आली स्लाइड खेळायला.
लय मजा आली ध्रुवाला.
बाबा काय तोंडात पाय दूर राहिले काय तिकडे?
मला लय
हम्म.
हम्म.
<laughs>
डॅडी, मला लय मजा आली अर्धा करायला.
बाबांनी तुरी काढल्या काय आज? हा का?
सनसेट पाय.
हम्म
हेच पाणी तिकडे आहे ना हो, याला आपल्या त्या वड्याला.
ओढ्याला
हा मग काय त्या सांडीतून.
हा डॅमावरून ना भारी वाटतंय.
हा तेवढं होतं नाही येईल पावसात.
कारण आता पाणी सगळं चालूच आहे वड्याला, कंटिन्यू आहे ना.
हम्म.
हा
तरी मध्ये काम केलंय पण ते काय आलं काय
अरे नाही
प्रतिबिंब किती मस्त दिसतंय बघा. आता दहा मिनिटात तर गायब होईल सगळं आहे ना.
हम्म. ते काय चाललंय सूर्य पण.
ध्रुव घसरशील ध्रुव.
मस्त दिसतंय वातावरण, हवा पण सुटली.
नाही घसरत.
रात्री कधी आली का?
माझ्या पाय चिप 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 पडले.
रात्री आले वाटतं तुम्ही है ना? हम्म.
हम्म.
मी पण येऊ का? लय मजा येईन मला. अजिबात उतरू नको खाली, सगळा गाळ आहे.
इथं नाही, इथं चांगलं पाणी स्वच्छ आहे.
हम्म कशाला चढला तू?
मला लय मजा येते.
हम्म मजा येते.
बघ खाली खाली जायला लागला सूर्य आहे का?
हा
चला.
तर चला, सूर्य जायला लागलाय, सगळा डुबलाय, खाली खाली जायला लागलाय आणि आम्ही पण चाललोय आता घरी. मस्त.
सूर्य गेला ना आम्ही पण चाललोय.
हा मस्त फिरून झालं, हवा पण भारी सुटली एकदम.
ते पाण्याची टाकी कोण ठेवली तिथं? हा कशाला?
हम्म
इथं बघ ना रुपा, पाणी भरून डोंगरातून येते.
हा झिरपलेलं आहे का हे सगळं?
हम्म डोंगराचं येतोय नित्रावरून.
हा हे पा, इथून वरून येतोय सगळा आणि इकडून असा सगळा वाहत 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 पुन्हा शेततळ्यामध्ये जातोय तिकडं.
शेततळच उड्या आणतं बाई इथं, मी म्हणते तळ येतं.
हा
तलाव तलाव.
परत तळ्यात जातोय, तोंडात येतोय
काय आलं तुझ्या तोंडात?
शेततळ.
चला आपला.
चला चला.
चला, ध्रुवाची तर नुसती मज्जाच आहे.
हिंडायला असल्यावर लई हे नाही.
हम्म फिरायला पाहिजे फक्त. ध्रुवा अरे काट्या घुसतील बघ, केवढा काटा आहे. हा का अशी कडाला फेकावं लागते ते.
हे चला, ते हरणांचा पाणी प्यायचा टाइम झाला, चल लवकर.
हरणांचं आता थोडी.
हा
किती वाजता येतात ती?
आता येतील.
मग थांबू ना आपण,
नाही नाही, ते येणार हरणं.
आपल्याला पाहून नाही येणार का?
घेतेच हरणं.
मोर पण येतील बरं का इथे. ह्या डोंगरावरती मोर आहेत, हरणं येत, तरस आहे, लांडगे येत, सगळं आहे. चल ध्रुव चल पटकन चल.
ये ये, शबास शबास शबास. पुढे पप्पा थांबा, टच करून मागे परत.
दोघं
लगेच.
वर नको हात लावू, खालीच लाव. हा, आणि बिंग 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 ये माग. डाव सोडून घे.
हा तिथं चल.
ए, आता जा पलीकडे, पलीकडे शिवून जा. मी दाव मोकळा सोडणार बरं का आता. थांब तुला जा आता जा.
चल ना.
हो, दाव सोडून गेलं.
हम्म.
हो, दाव सोड. हो,
जा लवकर. अरे हा सोड.
अरे पाय मारीत राहतो. हा जा बरं, बघ हे.
हा येतोय.
तर रोज मुलांचे क्लासेस संपल्याच्या नंतर, ऑनलाईन क्लासेस संपल्याच्या नंतर आहे ना त्यांना स्विमिंगचं ट्रेनिंग दिल्या चाललंय. तर रुद्र बऱ्यापैकी शिकलाय, म्हणजे आता त्याला थोडं थोडं यायला लागलंय. एक पन्नास ते साठ टक्के तो शिकलाय. अजून मला असं एक दोन चार दिवसामध्ये मला असं वाटतं की छान शिकून जाईन. आर्यन थोडासा घाबरतोय आणि ध्रुव पण घाबरतोय. तर राजू का हातामध्ये काठीच घेऊन बसतात, कारण ऐकत नाहीत दोघं पण. सांगितलेलं आर्यन तर खूप भीतो, रुद्र तर थोडासा हे करतोय. आणि ध्रुवला पहा जबरदस्ती सोडत होते, त्याची भीती थोडीशी जाण्यासाठी जॅकेट वगैरे घालून उतरवलंय, पण तरी पण त्याला अशी भीती वाटते. दोरी वगैरे पण बांधलेली आहे पाहायला, इकडच्या साईडने मी दोरी धरलेली आहे, पण भीतोय तो. पण थोडं थोडं एक दोन तीन दिवस त्याला फक्त पाण्यामध्ये सोडायचं, जेणेकरून त्याची भीती जाईल.
तर सगळ्यांनाच माहिती आहे की गौरी गणपतीचा सण जवळ येतोय, येता येत्या दहा बारा दिवसामध्ये सण येतोय आणि सगळ्यांची आता एक एक दोन दिवसामध्ये सगळ्या गौरी गणपतीच्या सणाची जोरदार तयारी सुरू झाली असेल. तशीच आमची सुद्धा आता होणारच आहे उद्या परवापासून.
मग दरवर्षी गौरीला आपण नवीन साडी घेतो आणि नवीन साडी घेतल्याच्या नंतर दरवर्षी मग गौरीला जो असा अटॅच ब्लाऊज पीस असतो ना, म्हणजे अटॅच जो ब्लाऊज शिवलेला असतो आपण त्याच्यावरतीच त्यांना साड्या घालतो. काही काही जण शिवतात पण काही काहींना नाही पॉसिबल होत. मग तो साडीतला ब्लाऊज पीसचा ब्लाऊज घालणं सगळ्यांनाच म्हणजे एक हाऊस असते की मॅचिंग, आपण कसं मॅचिंग घालतो साडीवरचाच ब्लाऊज, तसं गौरींसाठी पण जे स्टिच करू नाही शकत तर विदाऊट स्टिचिंग आपण फक्त पिना लावून ब्लाऊज कसं तयार करायचा गौरीला, तो पण साडीतल्या पिसाचा मॅचिंग ते पाहणार आहोत. तर इथं पहा गौरीचा मी साचा घेतलेला आहे, सगळा हात घेतलेला आहे, ती बॉडी घेतलेली आहे आणि हा सिंपल ब्लाऊज पीस आहे. तर जी साडी आपण ह्या वर्षी गौरीला तुम्ही घेताल ना तर त्याच्यातलाच ब्लाऊज पीस तुम्हाला कुठेही बाहेर शिवून आणण्याची गरज नाही. पटकन असं तुम्ही पिना लावून घरच्या घरी छान असा ब्लाऊज रेडी करू शकता आणि कुणाला समजणार पण नाही की हा ब्लाऊज म्हणजे पिना लावून तुम्ही घरी एकदम दहा मिनिटात रेडी केलेला आहे, अगदी स्टिच केल्यासारखा दिसतो. सगळ्यात अगोदर हे जे हात आहेत ना मी ते लावून घेते.
तर इथे पहा साडीमधला ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी मॅचिंगचा. म्हणजे ही साडी नाही आहे, दुसरी साडी आहे. तुम्ही जी साडी तुम्हाला घालायची ना तो ब्लाऊज पीस घ्या, पण दोन्ही साईडच्या ज्या ब्लाऊज पीसच्या बॉर्डर आहे ना त्या सेम पाहिजे. कधी कधी साडीला काय असतं, एक साईडने मोठी बॉर्डर असते आणि एका साईडने छोटी बॉर्डर असते. पण आता आपण जसा गौरीला ब्लाऊज घालणार आहोत ना त्याच्यासाठी आपल्याला ब्लाऊजच्या दोन्ही साईडची जी बॉर्डर आहे ती इक्वल पाहिजे, सेम पाहिजे. तर इथं पहा अशा पद्धतीने मी हे ना ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे आणि ज्या किनारी आहेत ना ह्या ह्या आतमध्ये फोल्ड केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे पहा फोल्ड करायचं आपल्याला एकदम सफाईने. खूप छान असा ब्लाऊज हा दिसतो घातल्याच्या नंतर, असं वाटत सुद्धा नाही की याला आपण पिन अप करून तयार केलेला आहे, कारण स्टिच करणं सगळ्यांनाच पॉसिबल नसतं आणि प्रत्येक साडीवरचं, कारण गौरींच्या साड्यानंतर आपल्याला वापरावं लागतात दिवाळीला वगैरे असं, तर त्यामुळं मग आपण ते ब्लाऊज आपल्याला स्टिच करण्यासाठी ठेवतो. तर इथे पहा साईडच्या वरच्या किनारी दाबून हे अशा पद्धतीने एकावरती एक समोरासमोर काठ ठेवून ना मी याला पिन करून घेते, म्हणजे थोडक्यात त्याला पिना लावून घ्यायच्या. तुम्हाला जर पिना नसतील लावायच्या तर तुम्ही मॅचिंगच्या धाग्याने याला स्टिच सुद्धा करू शकता. मी आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून इथे पिना लावल्यात, पण तुम्ही स्टिच केलं तर आणखी छान राहील, जेणेकरून फिनिशिंगने ब्लाऊज येईल आणि मोठमोठे टाके घातले तरी चालतील, जेणेकरून काढायला आपल्याला सोपं पडेल, म्हणजे जास्त ब्लाऊज पीस पण खराब होणार नाही. आणि ज्यावेळेस आपण याला काढू त्यावेळेस कैचीने नुसतं कट केलं तरी पण धागे एकदम इझिली निघतील. तर इथे पहा समोरासमोर हे अशा पद्धतीने मी दोन पिना लावून घेतलेल्या आहेत. तर आता जे हे काट आहेत ना हे खालच्या साईडने मी थोडेसे हे करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याला बाहीचा शेप देता येईल. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता बाही बनवून घेणार आहे. तर अगदी सहा ते सात पिनांमध्ये सुद्धा आपण हे ब्लाऊज असं गौरींसाठी रेडी करू शकतो. तर बाही बनवण्यासाठी इथं पहा वरच्या साईडने खांद्याच्या साईडने ना मी अशा पद्धतीने प्लेट्स करून घेत आहे, जेणेकरून बाहीचा शेप येईल. जितकी कमी घाई घ्याय बाही घ्यायची ना तितक्या वरती वरती प्लेट्स टाकायच्या. आता याला ऑलरेडी जे ब्लाऊज आहे ना ह्या ह्या बॉडीला केलेलं त्याच्यावरतीच मी बाही घेते. तर या पद्धतीने मी अशा तीन चुन्या टाकलेल्या आहेत. आणि इथं पहा फिटिंगनी एकदम अशा पद्धतीने इकडच्या साईडला मी पिन लावून घेत आहे. आणि ह्या ज्या वरच्या चुन्या आहेत ना याला सुद्धा आपल्याला नंतर पिन लावून घ्यायचे आहे. पिन लावण्याऐवजी तुम्ही स्टिचेस टाकले ना तर ते एकदम चांगलं दिसेल, म्हणजे पिना वगैरे जास्त अशा दिसतात ना. तर गौरीला ज्यावेळेस घालायची ना त्यावेळेस पिना नाही लावायच्या, स्टिच करायचं. तर हे पहा अशा पद्धतीच्या चुन्या टाकून एकदम फिनिशिंगने मी छोट्या छोट्या पिना लावून घेत आहे. फक्त आपल्याला ना ब्लाऊज पीस व्यवस्थित ओढून घ्यायचा, म्हणजे कुठेही असे झोळ वगैरे आले नाही पाहिजे. आणि जे गौरीचं ब्लाऊज आहे ते एकदम असं स्टिच केल्यासारखं आपल्याला दिसलं पाहिजे. आपण जर ढिल्लं ठेवलं ना तर ते व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळं ज्यावेळेस पण पिना लावता त्यावेळेस ओढून घेऊन छान अशा फिनिशिंगमध्ये पिना लावायच्या. भलाही दोन तीन पिना जास्त जाऊ द्या पण फिनिशिंगमध्ये लावायच्या. तर इथे पहा दोन्ही साईडच्या बाहीच्या ज्या पिना होत्या हाताच्या बाजूच्या त्या मी लावून घेत आहे. छान असं मस्त आपलं ब्लाऊज तयार झालंय. पण तरी पण अजून आता मागच्या साईडने काय करायचंय ते सुद्धा सांगते आणि खालच्या साईडने सुद्धा काय करायचंय. तर इथं पहा पुढच्या साईडने ब्लाऊज तर रेडी झालाय, बॅक साईडने सुद्धा मी पुन्हा पिना लावून घेत आहे. बॅक साईडने पिना लावल्याच्या नंतर पुढचा जो हा जो हा काट आहे ना हा सुद्धा मी आता ओढून घेत आहे, जेणेकरून एकदम ब्लाऊज फिटिंगनी बसेल. तर ओढून घेतल्याच्या नंतर जितक्या आपल्याला शक्य होईल तितक्या व्यवस्थित अशा ओढून ओढून पिना लावल्या ना की ब्लाऊज एकदम स्टिच केल्यागत परफेक्ट दिसतं. आता हा जो एक्स्ट्रा ब्लाऊज पीस आहे ना मागं उरलेला तर हा तो काही दिसत नाही, पण याला काय करणार आहे मी आता हा असा सिंपल पद्धतीने फोल्ड करून आहे ना इथंच पाठीमागच्या साईडने अटॅच करून टाकणार आहे. कारण हे आपल्याला गौरीला साडी घातल्याच्या नंतर हे काहीही दिसत नाही मागचं. आपण अशा सिंपल उभ्या करतो ना, आणि पदर पण काही काही लोक डोक्यावरती टाकतात, कुणी खांद्यावरती टाकतं, आणि नाही टाकला तरी काय हरकत नाही, कारण हे बिलकुल मागं दिसतच नाही. तर इथे पहा अगदी दहा मिनिटामध्येच, याला अजिबात जास्त वेळ लागलेला नाही, फक्त दहा मिनिटामध्येच गौरीसाठी ब्लाऊज न स्टिच करता म्हणजे काहीही विदाऊट मेहनतीचा तयार झालेला आहे. आणि शक्यतो जर कॉन्ट्रास्ट काट असते ना तर हा ब्लाऊज आणखी छान दिसला असता, पण आता हा एकाच कलरमध्ये आहे ना त्याच्यामुळे इतका उठून दिसत नाहीये. वेगळे वेगळे काट असते ना तर खूप छान अजून फिनिशिंगमध्ये दिसला असता, पण आता सेम असल्यामुळे तो इतका अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने जर ब्लाऊज स्टिच नसले केलेले गौरीसाठी, नवीन साडी आणलेली आहे आणि तुम्हाला ब्लाऊज तर साडीमधलाच घालायचा आहे, तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता.
आणि खरंच कुणाला कळणार सुद्धा नाही बरं का की हा तुम्ही फक्त पिना लावून गौरींसाठी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स परिवाराला नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे पण कोणी गौरी बसवत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह ठरेल. आणि तुम्हाला कशी वाटली ही पिना लावून ब्लाऊज शिवायची ट्रिक ते नक्की सांगा.
चला त्यानंतर बऱ्याच वेळा अशा काही कमेंट्स येतात की बऱ्याचदा विचारतात की ताई तुम्ही स्किन केअर तुमचं रुटीन काय आहे, तुम्ही स्किनची तुमच्या काळजी कशी घेता दोघीही. तर स्किन केअरचं रुटीन असं नाहीये की खूप सारे महागडे प्रोडक्ट लावल्याच्या नंतरच स्किन चांगली राहते, असं नाही. जितकं नॅचरल आपण ठेवू तितकी आपली स्किन चांगली राहते. तर सगळ्यांनाच माहित आहे, आता ही टिप सांगायची काही गरज नाही. पहिली टिप अशी की भरपूर पाण्याचा इंटेक करणं, कमीत कमी तीन साडेतीन चार लिटर पाणी तरी दिवसाला आपल्या पोटामध्ये गेलंच पाहिजे. तर लक्षात राहत नसेल तर एक एक लिटरचे चार बॉटल जरी भरून ठेवल्या, म्हणजे स्टार्टिंगला आम्ही तसं करायचो, त्यावेळेस थोडासा प्रॉब्लेम झाला. पाण्याचा बॉडीमध्ये इंटेक कमी झाला की स्किनवरचे प्रॉब्लेम लगेच सुरू होतात हळूहळू, डोळ्याखाली काळं किंवा काय असं काय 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 किंवा पिंपल्स येणं, असे बऱ्याच गोष्टी. आता आमचा आर्यन पण पाणी खूप कमी पितो, त्याच्यामुळे त्याचा सुद्धा चेहरा भरपूर इतक्यात खराब झालेला आहे. हो, टीन एज मध्ये आल्याच्या नंतर चेहरा बऱ्याच मुलांचा खराब होतो, पण पाण्याचा जितका जास्तीत जास्त इंटेक्ट आपण करू ना तर कमीत कमी चान्सेस असतात चेहरा खराब व्हायचे, म्हणजे पिंपल्स वगैरे यायचे किंवा सुरकुत्या यायचे. जर आपल्याला वाटत असेल की आपला चेहरा चांगला राहावा तर पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे, हे सांगायची गरज नाही, कारण हे सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि काय होतं ना का पिंपल्स चेहऱ्यावरती आल्याच्या नंतर आहे ना आपण काय करतो, फोडतो. काहींना बऱ्याच वेळा म्हणजे सवय असते अशी की पिंपल्स पिनीने म्हणा किंवा कशा काय कशाच्या तरी साहित्याने ती फोडायची आणि फोडल्याच्या नंतर मग काय होतो की तिथं त्या ठिकाणी तो डाग पडला जातो आणि मग तो डाग आहे ना निघतच नाही. आपण जेवढ्या आपोआपच तो पिंपल येतो आणि तसं आपोआपच जातो, अशा रीतीने म्हणजे आपलं रुटीन ठेवायला पाहिजे. आता आम्ही कधी जरी आलं तरी पण फोडत नाहीच, कधीच नाही. आणि
शक्यतो नाहीच येत आम्हाला, पण एखाद्या जरी आला तरी मग फोडत नाही, ते पिंपल्सला कधी टच करत नाही.
तर स्किन रुटीन याच्या अगोदर पण एक पाच ते साडेपाच महिन्यापूर्वी एक पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये शेअर केला होता, पण तरी सुद्धा म्हणजे बऱ्याचदा कमेंट आल्या की तुमच्या तुमची स्किन की तुमची स्किन रुटीन शेअर करा शेअर करा म्हणून म्हणलं चला आज कमेंट्सच उत्तर देऊयात आपण.
आणि काही ताईंना त्याचा खरोखर फायदा झाला. आम्हाला ईमेल I डीवर पर्सनल याच्यात कमेंट्स येतात की ताई तुम्ही जे सांगितल्या होत्या टिप्स त्या मी फॉलो केल्या, माझा रंग खूप सावळा होता पण आता खूप म्हणजे त्या टिप्सनी छान असा रंग आलेला आहे आणि चेहरा खूप छान असा ग्लो करतोय. तर म्हटलं चला परत याच्यावरती थोडंसं बोललं पाहिजे जेणेकरून बऱ्याच ताईंना त्याचा फायदा होईल. तर तसं आमच्या रेग्युलर ब्लॉगिंगमध्ये पण आम्ही ज्यावेळेस आमचं स्किन रुटीन करतो त्यावेळेस तुमच्याशी आम्ही शेअर करतोच. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही मध लावतो चेहऱ्याला, एक हप्त्यातनं दोनदा तीनदा मध लावायचा, एक दहा पंधरा मिनिटं ठेवायचा आणि चेहरा धुवायचा, मधामध्ये काहीही मिसळत नाही. दुसरी एक आणखी छान अशी टिप्स आहे हळद आणि घरची हळद ते पण आणि रोज वॉटर, ते सुद्धा मिक्स करून चेहऱ्याला लावायचं, मानेला सुद्धा लावू शकता, हाताला सुद्धा लावू शकता. फक्त मेक शुअर की घरची हळद पाहिजे. आपण जर चेहऱ्याला तुम्ही लावत असाल तर बाहेरची हळद घेऊन रिस्क घेऊ नका. शक्यतो थोडीशी उन्हाळ्यामध्ये एखाद दोन किलो हळकुंड आणून वाळवून दळून आणली, खायला सुद्धा घरचीच हळद वापरलेली चांगलीच आहे. पण समजा नसेल पॉसिबल तर चेहऱ्यासाठी मार्केटची लावू नका, शक्यतो घरचीच तुम्ही कुठून तरी कलेक्ट करून थोडीशी लागते चिमूटभर, आपल्याला जास्त काही लागत नाही, तर ती सुद्धा लावून एक दहा पंधरा रोज वॉटरमध्ये मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटं दहा पंधरा वीस मिनिटं असं चेहऱ्यावरती ठेवून नॉर्मल पाण्याने चेहरा धुवू शकतात. त्याचा सुद्धा खूप छान बेनिफिट आहेत हळदीचे सुद्धा बरं का. आणि मधाचे काय आहेत की चेहऱ्यावर आपल्या डोळ्याखाली किंवा इकडं असे जे सुरकुत्या पडतात ना त्या मधाने पडत नाहीत. मोठमोठ्या ऍक्टर्स सुद्धा आहे ना चेहऱ्यासाठी मध वापरतात. म्हणजे हे मी एका म्हणजे याच्यामध्ये वाचलं होतं. तर काही अशा नॅचरल रेमेडीज आहेत त्यांनी भरपूर असे फायदे होतात आणि काही प्रोडक्ट सुद्धा आहेत महागडे, त्यांनी सुद्धा फरक होतो. पण सगळ्यांनाच पॉसिबल नसतं की प्रोडक्ट विकत घेणं, त्याच्यामुळं
आणि काय होतं ना की महागडे प्रोडक्ट आपण घ्यावा तसे येतं मग, म्हणजे कमीत कमी क्वालिटी पासून तर महाग म्हणजे जास्तीत जास्त हाय क्वालिटी पर्यंतचे प्रोडक्ट आहेत, तर जास्तीत जास्त म्हणजे आयुर्वेदिक टिप्सचाच यूज करतो.
हा म्हणजे हेच रोज वॉटर हनी हे लावूनच. आणि उन्हाळ्यात एक छान अशी टिप्स आहे, म्हणजे आता पण करू शकतो, जे आईस क्यूब्स आहेत बर्फ ते सुद्धा चेहऱ्यावर फिरवलं ना एक ग्लास स्किन आपल्या चेहऱ्याला लुक येतं एकदम. तुम्ही करून पहा हप्त्यातनं दोनदा किंवा तीनदा झोपायच्या अगोदर असं हलक्या हाताने जे बर्फाचे तुकडे असतात ना ते सगळे चेहऱ्यावरती जर फिरवले ना चेहऱ्याला किती फरक पडतो. तुम्ही करून पहा, नंतर सांगा, एक दोन हप्ते करून पहा आणि मग तुम्ही शंभर टक्के म्हणणार की ताई आम्हाला फरक पडलाय. कारण बऱ्याच ताईंना लास्ट टाइम आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ केला होता ना त्यावेळेस फरक पडतो बर्फाचा सुद्धा. पण आता काय थोडीशी आम्हाला दोघींना पण म्हणजे याची अलर्जी सगळी, त्याच्यामुळे आम्ही फक्त बर्फाचं आहे ना उन्हाळ्यामध्ये फॉलो करतो, बाकी सीझन मध्ये नाही. पण ज्याला नाही सहन होत असेल म्हणजे या सीझन मध्ये सुद्धा थंड सहन होत असेल ते करू शकतात. पण हे जे आहे मधाचं आणि हळदीचं हे सगळ्या ऋतूमध्ये गेलं तरी चालेल. ड्राय स्किन वाल्यांना शक्यतो आहे ना स्किनची खूप काळजी घ्यावी लागते. आमच्या दोघींची पण ड्राय स्किन आहे, त्याच्यामुळं उन्हामध्ये बाहेर जाताना शक्यतो स्कार्फ बांधून जाणं किंवा एक चांगल्या क्वालिटीचं जे आयुर्वेदिक आहे ते सनस्क्रीन वापरणं थोड्या क्वांटिटीमध्ये, एकदम असं नाही की हातावरती घेतलं, काही काहींना सवय असते खूप सारं घ्यायचं लावायचं, पण तसं नाही. कुठल्याही प्रोडक्टचं आहे ना लिमिट खूप जरुरी असतं कुठल्याही गोष्टीत, त्याच्यामुळे थोडंसं घेऊन चेहऱ्याला हाताला लावून एक उन्हामुळे तर खूप जास्त टॅनिंग येतं उन्हाळ्यात, आपल्याला तीच मेन काळजी असते की बाहेर जाताना सगळा चेहरा आपला कव्हर करणं. तर उन्हाळ्यातले बाकी काही नाही, बर्फाचीच एक टिप्स आहे. आणि जसे की ह्या दोन दोन ज्या टिप्स आहेत, तीन पाण्याची, हळदीची आणि मधाची, ह्या आपण कंटिन्यू करू शकतो आणि चांगलं म्हणजे खूप छान असं बेनिफिट येतं.
आणि बर्फाचा तर तुम्ही म्हणताल की नेमकं कसा परिणाम होतो, तर आपण जसं जसं चेहऱ्यावरती बर्फ फिरवत जाऊ तसं तसं आपल्या चेहरा म्हणजे ब्लड सर्क्युलेशन हे खेळतं होतं आणि चेहरा आपला ग्लो करायला लागतो. त्याच्यानंतर दुसरी एक टीप अशी की आता कधीतरी आम्ही आता एवढ्यात तर टाइमच नाही भेटत बरं का खरं सांगायचं, पण कधीतरी म्हणजे याच्या अगोदर ज्यावेळेस भेटत होता तर त्यावेळेस आम्ही ॲलोवेरा म्हणजे आपली जी कोरपड असते ते तर आता बऱ्याच जणींच्या दारामध्ये घरामध्ये कुंडीत असतीच, तर ती आणून तिचं पण थोडीशी अशी हप्त्यातनं एकदा जरी मसाज केली ना तर भरपूर असा फरक पडतो.
सगळ्यांच्याच असते कोणती
आणि जर ती नाही भेटली तर तुम्ही ॲलोवेरा जेल सुद्धा डेली म्हणजे डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. हा
चेहऱ्याला मेन मीन्स मॉइश्चर करणं खूप गरजेचं असतं. आपण शक्यतो ड्राय स्किन वाल्यांना तर खूप इम्पॉर्टंट असतं, नाही तर चेहऱ्यावर लगेच म्हणजे कमी वयामध्ये सुरकुत्या पडायला सुरू होतात, डोळ्याखाली थोडंसं इथं पफिनेस दिसतं, पुन्हा इकडं अशा थोड्याशा सुरकुत्या पडल्या की मग वय जास्त दिसायला सुरू होतं. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याची, आपल्या स्किनची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं. आपण सगळं इतकं करतो आपल्या फॅमिलीसाठी. एक दहा मिनिटं झोपायच्या अगोदर म्हणजे आपण एक चेहरा वॉश करून व्यवस्थित मॉइश्चर त्याला करून झोपलं ना तर कधी पण चेहरा आपला चांगला राहण्याचे म्हणजे जास्त जास्त चांगल्या सुरकुत्या वगैरे न पडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे एक दहा मिनिटं आपण आपल्या फेससाठी दिले पाहिजेत, कारण ते एक आपला कॉन्फिडन्स असतो कुठं पण गेल्याच्या नंतर.
आणि सगळ्यात महत्वाचं आता तुम्हाला सगळ्यांना खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही म्हणजे एक मागं कमेंट पण आलती की ताई तुम्ही साबण कोणता वापरता, म्हणजे विचारलं होतं. तर त्याला भरपूर दिवस झाले बरं का, पण ते आत्ता मला ते स्क्रीन स्किन रुटीनचं आपलं चाललं म्हणून मला लक्षात आलं. तर साबण आम्ही ना म्हणजे चेहऱ्यासाठी तर कोणताच साबण वापरत नाही आणि कोणताही फेस वॉश वापरत नाही, दोघी सुद्धा आम्ही फक्त थंड पाण्याने चेहरा धुतो, कारण की गरम सुद्धा नाही.
गरम पण नाही, नॉर्मल पाण्याने.
कारण की काय होतं ना, आपण साबण वेगवेगळ्या प्रकारचे वापरतो, म्हणजे डेली जे वापरतो तो किंवा दुसरा कोणताही, आणि वापरल्याच्या नंतर आपण चोळून चोळून एकदम चेहरा धुतो. चेहरा धुतल्याच्या नंतर आपले जे चेहऱ्याचे पोर्सेस असतात, ओपन पोर्सेस, तर त्याच्यामध्ये ते साबणाचं सगळं जाऊन बसतं. मग त्याच्यानंतर आपण जर उन्हामध्ये गेलो किंवा बाहेर असं गेलो तर मग उन्हाने तेच जे पोर्सेस मध्ये जे म्हणजे अटकलेलं असतं साबणाचं तेच काळवंडतं आणि त्यानेच आपला चेहरा खराब होतो. मेन म्हणजे तेच.
साबण फेसवॉश शक्यतो लावलेच नाही पाहिजे चेहऱ्याला. जर वाटलं आठ दिवसातनं दोनदा तर क्लिन्झिंग मिल्क जे असतं ना त्याने थोडासा चेहरा साफ करायचा झोपताना, बस. बाकी रेग्युलर तर नॉर्मल पाण्यानेच. आम्ही तर कधीच म्हणजे लग्नाच्या आधीपासून नाही साबण वापरतच नाही आणि तो सूटही नाही करत आम्हाला.
हा, आणि तरी सुद्धा एखाद्याला सवय असलीच फेस वॉश वापरायची किंवा साबण वापरायची, आणि जर आम्ही जर आम्ही तर काय करतो की हप्त्यात नाही एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा मग काय करायचं, आपण सर्दी झाल्यानंतर पहा स्टीम घेतो, विक्स विक्स टाकतो गरम पाण्यामध्ये, वरनं टॉवेल वगैरे काहीतरी घेतो आणि मग स्टीम घेतो. तर तशाच पद्धतीने नॉर्मल आपलं पाण्याची स्टीम घ्यायची, जेणेकरून चेहराचे आपले पोर्सेस सगळे खुलतील आणि चेहरा एक म्हणजे शाईन मारेल, चमक मारेल अशा ह्याच्याने.
आणि दुसरी एक गोष्ट की थोडासा डान्स जरी केला ना, चेहऱ्यावर थोडा घाम आला ना, त्यानंतर पण स्किन ग्लो करते.
हा,
कारण आम्हाला मला तर अनुभव आहे, स्पेशली झुंबा डान्स वगैरे मी खूप पहिले करायची, एक्सरसाइज करायची मी. तर जोपर्यंत डान्स ते क्लासेस वगैरे चालू असायचे ना तोपर्यंत चेहरा इतका चमकायचा, म्हणजे इतका ग्लो असा ग्लास स्किन टाईप एक तर चेहऱ्यावरती पूर्ण असा ग्लो यायचा, रेड रेडनेस पण. पण ज्यानंतर ज्या काही दिवस बंद करण्यात आलं की परत पुन्हा पहिल्यासारखा व्हायचा. कारण डान्स थ्रो म्हणा किंवा कारण एक्सरसाइज थ्रो आहे ना, आपल्या बॉडीतलं सगळं काय असेल ते घामावाटा डिटॉक्स बाहेर पडतं, घामावाटा सगळी घाम बाहेर पडते आणि मग त्याच्यानंतर घाम चेहऱ्यावरती आल्याच्या नंतर सगळे पोर्स ओपन होतात आणि चेहरा ग्लो करतो. त्यानंतर आणखी एक टिप, ती सुद्धा फार इफेक्टिव्ह आहे, ग्लिसरीन आणि रोज वॉटर. जे ग्लिसरीन मेडिकलमध्ये मिळतं बघा, तीस ते पस्तीस रुपयांची छोटी बॉटल मिळते. एक चमचा ग्लिसरीन आणि एक चमचा रोज वॉटर टाकून ते सुद्धा आपण आपल्या हाताला, चेहऱ्याला थंडीमध्ये तर त्याचा फार छान रिझल्ट येतो. बाकी दुसऱ्या सीझनमध्ये पण लावू शकता, ते सुद्धा इफेक्टिव्ह आहे. तर ह्या छोट्या मोठ्या टिप्स आहे ज्या आम्ही आम्हाला माहीत आहे आणि याचा चांगला असा एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे.
आणि ग्लिसरीन रोज वॉटर हे म्हणजे झोपताना लावायचं, हे एक प्रकारचं मॉइश्चरायझरचं काम करतं. तर पहिले तर रेग्युलर करत होतो, पण आता जसा टाइम भेटेल तसा आम्ही करतो. ताईने जर कालवलं तर म्हणजे मिक्स केलं तर ती दोघींसाठी पण करती आणि मी जर केलं तर ती दोघींसाठी पण, म्हणजे असं जसा टाइम भेटेल तसं.
हळदीचं एक हप्त्यातनं हळदीचं एक हप्त्यातनं एकदा दोनदा करत असतो आम्ही. आणि ग्लिसरीनचा शक्यतो दिवसाआड, कधीतरी नाहीच वेळ मिळाला एवढ्यात तर नाही वेळ मिळत, मग दोन तीन दिवसाआड होतं, नाही तर मध्ये कंटिन्यू करत होतो झोपताना ग्लिसरीन आणि रोज वॉटरचं. तर तुम्ही ट्राय करून पाहू शकता, बऱ्याच ताईंना फरक पडलेला आहे म्हणजे ह्या सगळ्या टिप्सचा. तर नक्कीच ट्राय करून पाहायला काही हरकत नाही, कारण याचे काही साईड इफेक्ट्स नाहीये. तर ह्या होत्या ज्या टिप्स थोड्याफार ज्या आम्हाला माहिती आहे.
तर आज म्हटलं चला घरामध्ये जे उंदीर मामांचं भजनी मंडळ होतं ना त्याला नवीन बनवूयात. तर हे भजनी मंडळ आहे ना आम्ही गेल्या वर्षी गणपती बुकिंग करायला गेलो होतो ना कारखान्यामध्ये, ते तिथून घेतलं होतं. काहीतरी चारशे साडेतीनशे चारशे रुपये नाही सॉरी पाचशे रुपयाला घेतलं होतं. मला इतकं एक्झॅक्ट आता प्राईस लक्षात नाही, पण I think पाचशे रुपयालाच घेतलं होतं. आणि जसं की दोन दिवसापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, बाजारामध्ये खूप छान छान विविध प्रकारच्या व्हरायटींमध्ये खूप छान मस्त असे उंदीर मामांची भजनी मंडळ, पुन्हा खूप वि म्हणजे खूप व्हरायटी आलेली, बोलताच येत नाही इतकी व्हरायटी आलेली ह्या वर्षी. मागच्या वर्षी इतकी व्हरायटी बाजारात नव्हती, पण ह्या वर्षी खूप विविध प्रकारची व्हरायटी आलेली अशा मातीच्या स्टॅच्यूमध्ये. काय घेऊ आणि काय नाही असं होते बाजारात गेल्याच्या नंतर. तर हे मागच्या वर्षीचे आमचे होते, थोडासा त्याचे टिचरे उडाले होते, कलर गेला होता, थोडे डल दिसत होते. तर म्हटलं का नाही यालाच आपण नवीन बनवूयात. जसं की आम्ही मागे जंगल विलामधल्या स्टॅच्यू होते ना त्याला पण कलरिंग केलं तर खूप छान असे नवीन दिसायला लागल्या, त्या अट्रॅक्टिव्ह दिसायला लागल्या. तर आज ह्यांचा नंबर म्हटलं चला, तर मस्त याला कलरिंग करायचं काम चाललेलं आहे. कलरिंग केलं की हे नवीन होऊन जाणार आहे, तर कारण खूप डल झाला होता याचा कलर. मध्ये आधी असं थोडंसं आता यूज केल्याच्या नंतर थोडासा कलर निघाला पण होता. तर जिथे जिथे नाजूक काम आहे तिथे मी छोट्या ब्रशने कलर देत आहे. तर हे ॲक्रेलिकचे फेब फेब्रिक कलर आहेत. हे घरामध्ये एखादं बाराचा सेट ठेवला तर ज्याला आर्ट करायची सवय आहे, पेंटिंग करायची सवय आहे किंवा मग ज्याला आवड आहे, तर हा एखादा सेट जरी घरामध्ये ठेवला ना तर कधी पण कुठल्याही गोष्टीला काम येतं पटकन. टाकाऊपासून टिकाऊ वस्तूसुद्धा खूप बनवू शकतात. म्हणजे जे कार्डबोर्ड असतात त्याच्यापासून सुद्धा खूप साऱ्या पेंटिंग होतात, हार्ड जे कार्डबोर्ड असतात ते. तर अशा प्रकारचा आर्ट तुम्ही घरबसल्या करू शकता जर तुम्हाला आवड असेल तर. तर आता हे नवीन झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी याचं फायनल लुक कसं आहे, कारण अगोदर खूप असे डल आणि जुनाट दिसत होते, पण आता खूप छान असे दिसणार आहेत. थोडंसं कलर कॉम्बिनेशनमध्ये मी चेंज केलं आहे, कारण अगोदर प्लेन होते आणि सगळ्यांचेच जे डोक्यातले फेटे होते ना ते एकाच कलरमध्ये होते. तर आता मी सगळ्यांचे वेगळे वेगळ्या केलेले आहेत. आणि दोन जे उंदीर मामा आहेत ना त्यांच्या डोक्यामध्ये व्हाईट टोप्या आहेत, तर टोपी व्हाईटच छान दिसते, तिला मी कलरिंग केलेलं नाही, ती नॅचरल ठेवली. तर पहा झालेत सगळे उंदीर मामांना कलर देऊन आणि किती क्यूट मस्त छान दिसत आहेत. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.